जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जिस राख से बारूद बनी उसे कॉम्रेड कहते हैं, उसे कॉम्रेड कहते हैं. नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, गेल्या सहा सात दिवसापासून सतत पाऊस चालू आहे, सतत पाऊस चालू आहे, रिमझिम पाऊस चालू आहे, वळावर वळ येत आहे, कधी जोराने येत आहे तर कधी रिमझिम, रात्रंदिवस चालू आहे पाऊस. त्यामुळे शेतीमध्ये सर्वत्र काम ठप्प झालेले आहे. शेतकऱ्याचे काम ठप्प झाल्यामुळे मजुरावर उपासमारीची पाळी आलेली आहे. मजुराचे निंदन चालत नाही, टोपणं चालत नाही, त्याला म्हणतो आपण खत देणं चालत नाही. त्यामुळे गरिबाचे, गरीब मजुरांचे फार हाल अपेष्टा चालू आहे. आणि दुसरीकडे मित्र, प्रत्येक रस्त्याने रस्त्याने म्हणा, बस स्टेशनवर म्हणा, प्रत्येक बस स्टँडवर खड्डेच खड्डे झालेले आहे या पावसामुळे. आता मला सांगा, ठेकेदाराने काम केले पावसाच्या पूर्-, पूर्वी पहिले, आणि तिथं खड्डे कसे काय झाले, गड्डे कसे झाले, तिथे डोबरे कसे काय? उदाहरणार्थ दिग्रसमधील शिवाजी चौक घ्या. शिवाजी चौकातल्या पायथ्याशी भोवताल याच्या पहिले बाईट दिलेली आहे. ज्या शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करतात, राजकारते राजकारण करणाऱ्यांनो जरा लक्ष द्या. शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याच्या बाजूला त्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अख्खा महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे. आणि त्या चौकामध्ये काय आहे, जाता येत नाही. पैदल माणसाला वल्ला चिप होते, पैदल माणूस इकून गाडी जाते, तिकून गाडी जाते, प्रत्येकाच्या त्यांच्या अंगावर चिरकाळ्या येतात. म्हणण्याचा अर्थ पाऊस चालू आहे, बरोबर आहे, निसर्गाचा निसर्गाचा निसर्गानुसार पाऊस चालू असल्यामुळे तुम्ही म्हणसाल याला जबाबदार काय पावसाळा आहे, कारण तुम्ही जबाबदार ना, तुम्ही ठेके घेतले नाही का त्या रोडचे? लाखो रुपयाचे तुम्ही ठेके घेतलेले आहे, करोडो रुपयाचे वार्डात ठेके घेतलेले आहे तुम्ही दिग्रसच्या दिग्रस शहरामध्ये नगर परिषदच्या मार्फत, आणि ते रस्त्यामध्ये खड्डे झालेत. अरे काय रोड बांधता तुम्ही, याच्यावर कोणी अंकुश आहे की नाही कोणाचा? त्या ठेकेदाराला म्हणलं, ठेकेदार म्हणते आम्हाला तिकडे द्या लागते, अर्ध्यापेक्षा जास्त तिकडे द्या लागते म्हणते आम्हाला. तिकडे म्हणजे कुठं? राज्यकर्त्याला.
अहो, राज्यकर्ते जर तसे असेल, त्याला म्हणतो आपण जुनी म्हण आहे ना एक, शेत कुपाटा जर शेत खात असेल, जे शेतीला जे कंपाऊंड असते कुपाट्याचा, काट्या कुपाट्याची एकी कुपाट्याचा जे शेतीला कंपाऊंड असते, कुपाटा जर शेत खात असेल तर त्याला जबाबदार कोण हो सांगा बरं? कोणावर भरोसा करावा? म्हणून राज्यकर्ते चांगले निवडून दिले पाहिजे, ठेकेदार चांगले दिले पाहिजे, चांगल्या ठेकेदाराला काम दिलं पाहिजे. राज्यकर्ते जे दिवस जवळ आलेले आहे, याचे पडीत दिवस भरत आलेले आहे. विकासाच्या नावावर भकास करणाऱ्याले त्याची जागा दाखवून दिली पाहिजे. मला मतदारांना आवाहन करायचं आहे, विनंती करायची आहे मतदारांना, तुम्ही प्रत्येक वेळेस त्याच्यावर स्टडी केली पाहिजे. मी म्हणतो म्हणून त्याच्यावर अभ्यास केला पाहिजे. काय लाखो रुपयाचे रोड, कोटी रुपयाचे रोड, त्याला म्हणतो आपण दलित वस्तीच्या नावानं लाखो करोडो रुपये आले. वैभव नगर, लक्ष्मी नगर या भागातले रोड पहा ना कसे खड्डे झालेले आहे. जिजामाता सांस्कृतिक भवन मध्ये मागं एक बाईट दिली होती तर त्यावेळेस मुरुम टाकला, आता पहा ना तुम्ही. अरे काय राजा, काय टाकता होते मुरुम तुम्ही, कसा टाकता चुरी? एक दिवस गाडी आणि येणं जाणं झाले, खड्डे जागीन तयार. काहीतरी प्रामाणिक कामं करा, जनाची नाही मनाची वाटू द्या. विकासाच्या नावावर भकास करू नका. मोठे मोठे बोर्ड लावतात, जनता तुम्हाला माफ करणार नाही. तुमचे पडीत दिवस भराचे आहेत, आता भरणं चालू आहे, पडीत दिवस साल भरलं तुमचं, आता पडीत दिवस काय दोन अडीच महिने राहिले असेल तुमचे पडीत दिवस, ते भरून टाका आणि जनता तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहे. मी म्हणल्यानं होणार नाही, पण जनतेला आम्ही जागृत करणार. दिग्रसमध्ये मुताऱ्याचा प्रश्न किती दिवसाचा चिघळलेला आहे, कुठं आहे त्या मुतारा दिग्रसमध्ये? मला एक डाव निवडून द्या, मी तुमचं पुनर्वसन करतो. पुनर्वसनाचा बी विकास बोऱ्या वाजवलेला आहे दिग्रसच्या पुनर्वसनाचा. काय नऊपासून तुम्ही काय केलं दिग्रसचा विकास कोणता केला? एक मुतारी नाही होत्या ते मुताऱ्या पाडून टाकल्या. मित्र, सतत पाऊस चालू असल्यामुळे संपूर्ण शहरामध्ये, खेडे विभागाच्या रस्त्यामध्ये, खेडे विभागामध्ये, शाळेच्या ग्राउंडमध्ये, दिनबाई शाळेमध्ये जा जाता येते का विद्यार्थ्यांना? काय एवढी ग्रँट घेता तुम्ही? एक एक तुम्ही काय म्हणता शिक्षक लावायचे वीस लाख, पंचवीस लाख, अठ्ठेचाळीस लाख काय, आणि त्या शाळेमध्ये विद्यार्थ्याला जाता येत नाही, चिखलात पाहा ना तिथे, त्याच्याकडे लक्ष द्या ना तुम्ही, लक्ष दिलं पाहिजे की नाही? जबाबदार आहात तुम्ही. कुठे जाते शिक्षणाच्या नावावर व्यापारीकरण करणं लावलं तुम्ही. सांगायचं तात्पर्य, सरासरी आमच्या भागामध्ये दिग्रस मतदारसंघामध्ये सर्वत्र पहा तुम्ही, दारव्हा बस स्टेशनवर पहा, आर्णी बस स्टेशनवर पहा, कोणत्याही बस स्टेशनवर आपल्याकडे खड्डेच खड्डे आहेत, रोडनं खड्डे आहेत, चिखल आहेत. कशाचे रोड आहे? करोडो अब्जो रुपयाचे पैसे मातीत टाकले, करोडो अब्जो रुपये या सरकारनं मातीत मिसळले पैसे मातीत. एवढाले गजर सिमेंट काय केलं त्या रोडचा धिंगाणा केला सत्यानाश. शेतकऱ्याचं कर्ज माफ म्हणलं की लोकांच्या डोळ्यात येते, मोठ्या मोठ्या अधिकाऱ्याच्या डोळ्यात येते. आणि इकडं अंबानी, टाटा, बिर्ला यांचे हजारो कोटी रुपये माफ करतात, त्यांच्याकडून डोनेशन घेते सरकार. याकडे बरं ते सुप्रीम कोर्ट लक्ष देत आहे म्हणून काहीतरी बरं आहे. सुप्रीम कोर्ट जनतेचं मायबाप झालेला आहे, मायबाप आहेच तो. सुप्रीम कोर्ट लक्ष देत आहे म्हणून यांची काहीतरी जरा नाणी दबलेली आहे, नाणी मेलेली आहे. नाही ते सरकार तर सगळ्या जनतेला विकून खात होतं, अंबानीच्या टाटा बिर्ला अंबानीच्या घशात घालून देत होतं. शेतकऱ्याचे बी शेतकऱ्याचे काय हाल केले. सांगायचं तात्पर्य, दीड वर्ष शेतकऱ्याने आंदोलन केलं, मारले शेतकरी, लोक लाठीचार्ज केला, अश्रू धुवं सोडलं त्याच्यावर, पाण्याचे फवारे सोडले त्याच्यावर, त्याच्या रस्त्यामध्ये खिळे टाकले तुम्ही, गाड्या पंक्चर केल्या, साडेसातशे लोक त्याच्यामुळे मृत्युमुखी पडले त्या ठिकाणी दिल्लीच्या उपोषणामध्ये. तुम्हाला त्या केंद्र सरकारला जागा दाखवलेली आहे जनतेने. आता तुमचं लग्न सरकार आहे, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडूच्या भरोश्यावर तुमचं सरकार आहे. काहीतरी तुम्ही थोडेसे चारशे पार म्हणणारे थोडेसे जरा दबून राहिले तुम्ही. नाही तुमचा तुमचा तर घोडादारा खाय नाही हो केंद्र सरकारचा. अरे बापरे, काय काय त्रास दिला जनतेला. कोरोनाच्या नावावर लोकांना झोडपलं, सामान्य लोकांना मारलं, कोरोना कोरोना करून. कुठं कोरोना होता? मामूली कोरोना असेल त्याचा गवगवा जास्त केला. थाल्या वाजवल्यानं कोरोना ते का? थाल्या वाजवल्यानं त्यानं कोरोना जात असते का? काय वॅसलीन काढली पुण्यामध्ये, त्यांच्या मित्र होतं म्हणजे केंद्र सरकारच्या आपल्या नातेवाईकाच्या कोणी मित्रानं, आणि ते तिथं ते लस काढली, मग लस विकास लागते. आता काय करायचं? सगळ्या देशामध्ये बेमारी फैलून टाकली, लाट आणून टाकली. म्हणण्याचा अर्थ आता त्या कंपनीने सांगितलेलं आहे, त्यांचाही परिणाम होत आहे म्हणजे त्याचं रिएक्शन येत आहे म्हणजे त्या व्हॅसलीन ज्याने ज्याने घेतलं इंजेक्शन त्याने कोरोना पिरियडमध्ये. सरासरी या सरकारचा, या सरकारने जनता जागा दाखवणार आहे. त्यांचे दिवस आलेले आहे. लोकसभेत जे जनतेने जागा दाखवली मतदारांना, मतदारामध्ये एवढी ताकद आहे तो गल्लीचा नाही दिल्लीचा तक्का बदलू शकते. बदलवला ना आता दोन महिने पहिले बदलवला नाही का? थोडीशाने वाचले ना गेले होते अल्पमतात, याने सहकार्य दिले नसतं झाला होता, बोऱ्या वाजला होता त्यांचा. आता पहा ना, यायचं जर ऐकलं नाही केंद्र सरकारचं, ते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल मोदी सरकारचे नाही ऐकल्यामुळे त्याच्यावर खोटे नाटे खटले नसले. मोदी साहेबांनी सुद्धा म्हटलेलं आहे, रजत शर्माने जे स्टुडिओमध्ये घेतलं होतं, रजत शर्माने मुलाखत घेतली होती, काय म्हटलं पंतप्रधानाने आपल्या, वो बोले अरविंद केजरीवाल होशियार चोर है, बोले होशियार चोर, I S झालेला आहे म्हणे तो, I S अधिकारी रेवा है बोले, बहुत होशियार है बोले, वो मिलता नहीं बोले, उसके पास कुछ मिला नहीं बोले, कुछ मिला नहीं तुम्ही म्हणता, स्वतः म्हणता, आणि दुसरीकडे त्याच्यावर त्यांना तुम्ही निर्दोष सोडत ना तुम्ही, इकून तिकून त्याच्यावर टाकत होता. त्यांनी वीज माफ केलं, बिल माफ केलं, पाणी माफ केलं, ते तुमच्याच्यानं होत नाही, ते करून राहिला त्याला करू देत नाही. हे जनता तुम्हाला सोडणार आहे का? जनतेला माहीत होऊन राहिलं. तुमची मीडिया जरी खरीदलेली असेल, बरीच मीडिया काही पेपर तुम्ही खरेदले असेल, सर्व पेपर खरेदू शकत ना तुम्ही. काही निस्वार्थ आमचे पत्रकार आहे, निस्वार्थ मीडिया आहे. सगळी मीडिया तुम्ही ताकद नाही तुमची खरीदाची. बरेच पत्रकार बाहेर निघाले पण नाही खरीदला गेले. म्हणून तुम्ही आता यूट्यूब आहे, यूट्यूबवर तुमचं सगळे पोल खोल होत आहे. यूट्यूब जर तुम्ही बांधू शकत ना. प्रत्येक आमचे मीडिया, प्रत्येक आमचे पत्रकार खेड्यापाड्यामध्ये झालेले आहेत. कुठेही गोष्ट असली थोडीशी तर लपत नाही, ते जागृत होणार आहे आणि जनतेसमोर येणार आहे. सुप्रीम कोर्टाने सगळं जनतेसमोर आणलं नाही का? इलेक्ट्रॉनिक बॉन्ड, गाईचं मांस मांस विक्री करणाऱ्याकडून करोडो अब्जो रुपये तुम्ही घेतले, हे झालं नाही का भांडाफोड? काय म्हणता भ्रष्टाचार भ्रष्टाचार. अहो तुम्ही भ्रष्टाचार भोपाळमध्ये तुम्ही बोलले होते, मुंबईचे पंत उपमुख्यमंत्री एक नेता आहे म्हणे राष्ट्रवादीचा, त्याला आता दोन दिवसात तुम्हाला जेलात दिसणार म्हणे, आणि तुम्ही घेऊन घेतलं त्याला. आमच्या मीडियाने सांगितलं, जी टीव्ही वाल्यानं, थुकलीला थुका चाटणारे आहेत म्हणे सरकार, थुकवा थुका चाटने वाले बोले, भोपाल में थुका आणि मुंबई में चाटा बोले. याच्यापेक्षा काय बोलायला पाहिजे तुम्हाला? काय तुम्ही म्हणजे किती मीडिया तुमच्याला जागृत करत आहे. म्हणून जनता तुम्हाला माफ करणार नाही. जनतेमध्ये एवढी ताकद आहे, तो गल्लीचा नाही दिल्लीचा तक्का बदलू शकते. आता राज्याचा तक्का बदलणार आहे, घाबरू नका. राज्याचा तक्का बदलणार आहे, लोक तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही काहीही केलं, लाडकी बहीण केली, लाडका भाऊ केला, लाडकी भाऊजाई केली, लाडका भाऊजी केला, जिजाई लाडका केला, कुछ होने वाला नहीं है. तुम्हारी जागा तुमको बताने वाले हैं. जनतामध्ये लय ताकद आहे, जनता साधी राहिली नाही आहे. दूध का दूध पाणी का पाणी लवकरच होणार आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras, Yavatmal.